पौराणिक काळात एक अशी स्त्री होती जिच्या भक्तीचं तेज संपूर्ण त्रिलोकाला उजळवत होतं. तिचं नाव होतं वृंदा. ती होती भगवान श्रीविष्णूंची अखंड उपासक, परमभक्त. प्रत्येक श्वासात, प्रत्येक भावात फक्त नारायण. अशा त्या वृंदेचा विवाह झाला बलाढ्य, पराक्रमी आणि अभिमानी जलंधर या राक्षसाशी. पण वृंदेच्या सतीत्वाच्या तेजानेच जलंधर अजेय बनला. त्याच्या अंगात अशी शक्ती आली की कोणताही देव त्याला पराभूत करू शकत नव्हता. काळ पुढे सरकला. जलंधराने देवतांवर अत्याचार सुरू केले. इंद्र, अग्नी, वरुण, अगदी स्वर्गाचे द्वारपाल सुद्धा त्याच्या भीतीने थरथर कापू लागले. तेव्हा सर्व देवांनी एकत्र येऊन भगवान श्रीविष्णूंच्या शरण जाऊन विनंती केली, प्रभू, जोपर्यंत वृंदेचे सतीत्व अखंड आहे तोपर्यंत जलंधराचा नाश शक्य नाही. भगवान श्रीविष्णू काही काळ शांत राहिले आणि मग त्यांनी एक लीला ठरवली. सृष्टीच्या संतुलनासाठी मला हे करावंच लागेल. एक दिवस भगवान विष्णूंनी जलंधराचे रूप धारण केले. ते वृंदेच्या महालात गेले. वृंदेला वाटले, माझे पती युद्धावरून परतले आहेत. ती आनंदाने पुढे गेली आणि त्या रूपातील विष्णूंचे चरण स्पर्श केले. त्या क्षणीच तिचे सतीत्व खंडित झाले आणि त्याच वेळी जलंधराचे तेज संपले. भगवान श्री विष्णूंनी तत्क्षणी जलंधराचा वध केला. क्षणभरात सर्व काही बदललं. जेव्हा वृंदेला सत्य समजलं तेव्हा तिच्या डोळ्यांत अश्रू आणि संताप दोन्ही होते. ती रडत म्हणाली, प्रभो, तुम्ही माझं सतीत्व तोडलंत, माझी भक्ती भंगवली. आता तुम्हीही शिला व्हा, माझ्यासारखे निर्जीव, निष्प्राण. असं म्हणत ती अग्नीत झेपावली आणि तिच्या राखेतून उगवलं एक पवित्र झाड. ते झाड होतं तुळशी. भगवान श्रीविष्णूंनी त्या झाडासमोर प्रकट होत सांगितलं, हे वृंदे, तू तुळशी म्हणून या पृथ्वीवर सदैव पूजली जाशील. माझ्याशिवाय तुला कोणी स्पर्श करणार नाही. भगवान श्रीविष्णूंनी स्वतःला शालिग्राम रूपात प्रकट केलं आणि तुळशीशी विवाह केला. तेव्हापासूनच दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशी ते पौर्णिमा या काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी ही केवळ वनस्पती नाही, ती श्रद्धेचं प्रतीक आहे. ती स्त्रीच्या सतीत्वाची, भक्तीची आणि त्यागाची मूर्ती आहे. भगवान श्री विष्णूंच्या पूजेत तुळशीशिवाय अर्पण पूर्ण होत नाही, कारण तुळशी म्हणजेच वृंदा आणि वृंदा म्हणजेच भक्तीचं रूप. तुळशी विवाह हा फक्त सण नाही, तर भक्ती आणि पवित्रतेचा उत्सव आहे. दर बुधवारी भगवान श्री विष्णूंना किंवा श्री विठ्ठलाला तुळशीहार अर्पण केल्याने मनाला शांतता आणि भक्तीचा गोड अनुभव मिळतो. प्रत्येक बुधवारी तुळशीहार अर्पण करण्याची परंपरा घरात सात्विकता आणि सुखशांती वाढवते. तुळशी विवाहाच्या दिवशी श्री विष्णू सहस्रनामाचा अखंड जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. तीन, पाच किंवा अकरा वेळा पठण केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि विष्णू कृपा प्राप्त होते.
या पवित्र दिवशी विष्णू मंदिरात चण्याची डाळ आणि केशराचे पेढे अर्पण करावेत. हा नैवेद्य भगवान श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशी विवाह सुरू झाल्यापासून पौर्णिमेपर्यंत आपल्या वया एवढी तुळशीची रोपे दान करावीत. हे केवळ पुण्य देत नाही, तर आपल्या घराच्या वातावरणातही सकारात्मक ऊर्जा निर्माण करते.
या दिवशी शालिग्राम पूजन करणे किंवा नवीन शालिग्रामाची स्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. या सर्व विधींमागे एकच भाव दडलेला आहे, भक्ती आणि श्रद्धा. तुळशी आपल्याला शिकवते की भक्ती म्हणजे फक्त देवपूजा नाही, तर मनातील शुद्धता आणि प्रेमाचं तेज.
तिच्यासारखी निर्मळ भावना मनात ठेवली तर प्रत्येक दिवस तुळशी विवाहासारखा मंगलमय आणि विष्णुकृपेने परिपूर्ण होतो. जय तुळशी माता, जय श्री हरी नारायण.